मंडळी, महाराष्ट्रात आंदोलनं नवीन नाहीत, पण मराठा आंदोलन सध्या इतकं गाजतंय की संपूर्ण राज्याचं राजकारण त्यावर ठरायला लागलंय. लाखो लोक रस्त्यावर, पोलीस यंत्रणा तणावाखाली आणि सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत एका नेत्यावर, ते म्हणजे अर्थात मनोज जरांगे पाटील. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी रास्त आहे, पण ती मिळवण्याची पद्धत चुकीची असेल तर त्याचा फटका समाजालाच बसतो. आज परिस्थिती तशीच निर्माण झाली आहे. जरांगे पाटील यांचं आंदोलन आता फक्त समाजाचं हित जपणारं राहिलं आहे का, की त्यामागे हट्ट आणि राजकारण आहे, हा प्रश्न विचारायलाच हवा. पण आता परिस्थिती आवाक्याबाहेर आहे. काहीही झालं तर दोष सरकारवर जाणार हे फिक्स आहे. त्यामुळे सरकारची भूमिका देखील महत्वाची आहे. ओबीसी मधून आरक्षण शक्य नाही ही सरकारची भूमिका आहेच, पण सरकारनं कुठले तोडगे काढलेत यावर बोलणं गरजेचं आहे. याच मुद्द्यावर आपण आज बोलूयात. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मराठा समाजासाठी आरक्षणाचा लढा नवीन नाही. मागील अनेक दशकांपासून हा संघर्ष सुरू आहे. दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं पाऊल टाकलं आणि मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं. तो निर्णय राज्यात मोठ्या धूमधडाक्याने स्वागताला गेला. पण जेव्हा तो प्रश्न सर्वोच्च न्यायालयात पोहोचला तेव्हा सत्य वेगळंच समोर आलं. न्यायालयानं स्पष्ट सांगितलं की मराठ्यांसाठी दिलेलं स्वतंत्र आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही, कारण त्यासाठी पुरेसा डेटा नाही आणि आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. भावना खऱ्या असल्या तरी न्यायालयीन कसोटीवर तो निर्णय टिकला नाही. याच पार्श्वभूमीवर आजचं सरकार काम करतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तिघांनी वारंवार जाहीर केलंय की मराठा समाजाला न्याय नक्की मिळेल, पण हा निर्णय कायद्याच्या चौकटीत राहून घ्यावा लागेल, अन्यथा तो पुन्हा न्यायालयात कोसळेल. म्हणजे सरकार फक्त भावनांवर नाही तर टिकाऊ तोडगा शोधण्याच्या प्रयत्नात आहे. यासाठी एक विशेष उपसमिती स्थापन करण्यात आली. या समितीनं मसुदा तयार केलाय, ज्याचा गाभा आहे कुणबी प्रमाणपत्र. गावातील नातेवाईक किंवा आधीपासून कुणबी दाखला असणारे लोक यांच्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे इतरांना दाखले देण्याची सोय केली जाईल असा विचार या मसुद्यात आहे. त्यासाठी ग्राम पातळीपासून तालुका पातळीपर्यंत विशेष पडताळणी समित्या बसवल्या जातील. म्हणजे प्रक्रिया सुसंघटित, कायदेशीर आणि न्यायालयात टिकणारी असेल. याआधीही अशाच प्रकारचा प्रयोग याआधीही अशाच प्रकारचा प्रयोग दोन हजार आठ मध्ये झाला होता. तेव्हा भटक्या आणि विमुक्त जातीच्या लोकांना जात दाखले देताना अनेक अडचणी येत होत्या. मग सरकारनं गृह चौकशीचा मार्ग काढला. ग्रामसेवक आणि अधिकाऱ्यांनी तपास करून त्यानंतर प्रमाणपत्र दिलं. आजही तसाच पर्याय मराठा बांधवांसाठी उघडण्याचा सरकारचा विचार आहे. त्यामुळे हजारो मराठा कुटुंबांना थेट फायदा मिळू शकतो. पण इथंच अडचण आहे. जरांगे पाटील यांची मागणी आहे की हैदराबाद गॅझेट जसंच्या तसं लागू करावं. गॅझेटमध्ये मराठे म्हणजे कुणबी असं नमूद आहे असं त्यांचं म्हणणं.
पण वस्तुस्थिती वेगळी आहे. त्या गॅझेटमध्ये फक्त लोकसंख्या नमूद आहे, जातीय स्पष्टता नाही. म्हणजे कायदेशीर दृष्ट्या ते गॅझेट जसंच्या तसं लागू करणं शक्य नाहीये. न्यायालयात ही मागणी कधीच टिकणार नाही. तरीही जरांगे पाटील हाच मुद्दा आक्रसून धरून बसलेत. प्रश्न असा आहे की जेव्हा सरकारनं व्यवहार्य आणि कायदेशीर तोडगा शोधलाय तेव्हा त्याला पाठिंबा देण्याऐवजी आंदोलन पेटवून ठेवण्यामागचं कारण काय? कोर्टानं आंदोलनकर्त्यांना मुंबई सोडण्याचे आदेश दिले होते, पण आंदोलनकर्ते तिथून हललेच नाहीत. पोलिसांचा ताफा, तणावाचं वातावरण, हे सगळं कोणाच्या फायद्यासाठी? समाजाचा खरा प्रश्न सोडवण्यासाठी की स्वतःच्या हट्टासाठी? आज या आंदोलनामुळे सरकारवर ताण आहेच, पण त्याच वेळी विरोधकांना संधी मिळाली आहे. तर सरकारला मराठ्यांची फसवणूक होतीये म्हणून लक्ष्य करतायत. पण खरं बघितलं तर सरकार पायाभूत आणि कायदेशीर उपाय शोधतंय. तर जरांगे पाटील समाजाला अशा मागणीच्या मागे उभं करतायत जी कधीच न्यायालयात टिकणार नाही. अशानं फायदा कोणाचा? समाजाचा तर होणार नाहीच, उलट पुन्हा एकदा निराशा, गोंधळ आणि आंदोलनाचं ओझं वाढणार. यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओबीसी समाजाची नाराजी. कारण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात सामावून घेण्याचा पर्याय निघाल्यावर ओबीसी समाजातून मोठा विरोध सुरू झालाय. त्यांना वाटतंय की त्यांच्या हक्काचं आरक्षण मराठ्यांना देण्यात आलं तर आधीच मर्यादित असलेल्या संधी आणखी कमी होतील. त्यामुळे सरकारनं जरी मराठा समाजाला दिलासा द्यायचा प्रयत्न केला तरी हा तोडगा ओबीसींच्या रोषाला सामोरं जाईल. ही संतुलन साधण्याची कसरत सरकारसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. या सगळ्या गोंधळाचा थेट परिणाम पुढच्या निवडणुकांवर होणार हे स्पष्ट आहे. मराठा समाज हा राज्याच्या राजकारणात निर्णायक मतदार गट आहे. त्याचवेळी ओबीसींचाही मोठा प्रभाव आहे. जर सरकारनं योग्य तोडगा काढला नाही तर दोन्ही समाज नाराज होऊ शकतात आणि हे समीकरण बदललं तर महाराष्ट्राचं राजकारण उलथून जाईल. म्हणूनच सत्ताधारी पक्षाला प्रत्येक पाऊल उचलताना शंभर वेळा विचार करावा लागतोय. सरकारनं मसुदा तयार केलाय, पडताळणी समित्या बसवण्याची तयारी आहे, ग्राम पातळीवर मराठ्यांना दिलासा मिळेल अशी दिशा आखली आहे. म्हणजे समाजाच्या हक्काचा मार्ग आता उघडतोय. पण जरांगे पाटील त्याला मान्यता देणार का, की पुन्हा एकदा समाजाला अशा मागण्या करायला भाग पाडतात ज्या कायद्याच्या चौकटीत टिकणारच नाहीत? आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निर्णयावर आहे. हा क्षण ऐतिहासिक ठरेल का की पुन्हा एकदा संघर्षमय, याचं उत्तर ठरेल पुढील राजकारणाची दिशा. मंडळी, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.